नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर गणेश काळुसे, Krishi Vigyan Kendra Yavatmal- मध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करत आहे. आज आपण कोंबड्यांमध्ये हिवाळ्यातील व्यवस्थापन व त्यामधील होणारे आजार यांची माहिती घेणार आहोत. तर हिवाळ्यामध्ये शरीर तापमान टिकवणे आणि उबदारपणासाठी कोंबड्या जास्त प्रमाणात खाद्य खातात, त्यामुळे खाद्यावरील खर्च जास्त होतो. ऊर्जा तयार करण्यासाठी लागणारी पोषण तत्वे वाया जातात. त्यामुळे ऊर्जायुक्त खाद्यपदार्थ जसे की तेल, स्निग्ध पदार्थ, प्रथिने यांचे खाद्यातील प्रमाण वाढवावे लागते व इतर पोषण तत्वांचे प्रमाण तितकेच ठेवावे लागते. यामध्ये पशुपालक बंधूंनो, कोंबड्यांचे व्यवस्थापन करत असताना शेडमध्ये दोन्ही बाजूंच्या जाळ्यांना आपण प्रथमतः पडदे लावावेत. हे पडदे रात्री व पहाटे थंड हवेच्या वेळी बंद करावेत. दुपारी थोडी उष्णता असते त्यावेळी पडदे उघडावेत, जेणेकरून पक्ष्यांना मोकळी हवा मिळेल. शेडमधील तापमान विजेचे बल्ब, शेगडी किंवा ब्रूडरच्या सहाय्याने ते लावावे लागतात. लोड शेडिंगच्या काळात शेडमधील तापमान वाढवण्याकरता तातडीची सुविधा म्हणून आपण जनरेटर किंवा बॅटरी बॅकअपची व्यवस्था करणे आवश्यक आहे. मुक्त शेडमध्ये कोंबड्यांना पूरक खाद्य द्यावे, जेणेकरून पोषण तत्वांची तेथे त्यांना कमतरता राहणार नाही. कोंबड्यांसाठी पिण्यासाठी थंडीच्या दिवसांमध्ये खास करून कोमट पाण्याची सुविधा करणे आवश्यक आहे, जेणेकरून खाद्य खाण्याचे प्रमाण वाढून कोंबड्यांच्या शरीरातील ऊर्जा टिकवण्यास मदत होते. बऱ्याच वेळी शेडमध्ये पाणी सांडून गादी साहित्य ओले झाल्यास व शेडमधील आर्द्रता वाढल्यास गादी साहित्यामध्ये जंतांची अंडी तयार होतात. त्यामुळे प्रत्येक 3 महिन्याला जंत निर्मूलन कोंबड्यांमध्ये करणे फायदेशीर ठरते. कोंबड्यांसाठी शेड तयार करत असताना प्रत्येक ऋतूमध्ये योग्य व्यवस्थापन करता येईल असे नियोजनपूर्वक शेड तयार करावे. तसेच शेडमध्ये हवा खेळती राहील याचीसुद्धा काळजी घ्यावी. शेतकरी बांधवांनो, कोंबड्यांमध्ये विविध आजार आणि विषबाधा आपल्याला दिसून येतात. यामध्ये हिवाळ्यामध्ये अतिथंडीमध्ये कोंबड्यांवर अतिताण येतो, त्यामुळे उत्पादनात घट होते, त्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि अंडी उत्पादनात घट येते. त्यामुळे थंडीपासून बचावासाठी शरीरात ऊर्जा ऊब तयार करण्यासाठी कोंबड्यांना पंखाखाली पाय घेऊन मान पंखांमध्ये घेऊन बसतात. यावेळी खाद्य जास्त प्रमाणात खातात, पाणी कमी प्रमाणात पितात, त्यामुळे आपल्याकडे त्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. अतिथंडी व शेडमधील ओलसरपणामुळे शेडमध्ये रोगकारक जीवाणू परजीवींची संख्या वाढते, त्यामुळे तेथे त्यांचे व्यवस्थापन करणे आपल्याला गरजेचे ठरते. हिवाळ्यामध्ये आजाराचे प्रमाण, आजारी कोंबड्यांचे प्रमाण व मृत्यूदर हा मुख्य व्यवस्थापनाच्या याच्यामध्ये जास्तच दिसून येतो. त्यामुळे योग्य लसीकरण आणि संतुलित खाद्य कोंबड्यांना देणे आवश्यक आहे. विविध हवामानातील बदलांशी समरस होण्यासाठी कोंबड्यांचे वय महत्त्वाचे असते. त्यामुळे 2 महिन्यांच्या आतील हा मुख्य वाढीचा काळ असल्यामुळे आणि 6 महिन्यांच्या वरील वयाच्या कोंबड्या हे संसर्गजन्य आजारास जास्त प्रमाणात कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपण कोंबड्यांचे व्यवस्थापन करत असताना सुरुवातीला त्यांचे खाद्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन तसेच शेडमधील टेम्परेचर मेंटेन ठेवणे हे सुद्धा व्यवस्थापनाचे प्रकार आहेत. हे जर आपण योग्य प्रकारे केले तर निश्चितच आपल्याला कोंबड्यांमध्ये जास्त प्रमाणात उत्पादन घेता येईल. धन्यवाद.